महाराष्ट्रात गुंडाराज सुरू आहे. अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडणारा मॉरिस चार दिवसांपूर्वीच वर्षा बंगल्यावर होता. मुख्यमंत्री त्यांना भेटले. मॉरिस याला शिंदे सेनेत येण्याचे आमंत्रण दिले. वर्षा बंगला गुंडटोळ्यांचा अड्डा झालाय. आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी फेसबुक लाईव्हमध्ये ठाकरे गटाचे नेते अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाल्यानंतर संजय राऊत यांनी वक्तव्य केलं. तर एकाच महिन्यात पाहिलं तर राजकीय नेत्यांच्या संदर्भात गोळीबाराची घटना घडल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात या विषयावर चर्चा ही होताना दिसते. राजकारण ढवळून निघालेले. तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधक करत आहेत. तर सध्या पाहिलं तर राज्यात सत्ताधारी नेत्यांची आणि गुंडांची जवळीक वाढली असल्याची जोरदार टीका यांच्यावर केली जात आहे. तर गेल्या काही दिवसात पाहिलं तर राजकीय नेत्यांसोबत गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींचे फोटो हे व्हायरल सुद्धा होतात. त्यासोबतच मुंबईत राजकीय नेत्यांकडून गोळीबार करण्यात आल्यानंतर हा विषय आणखीनच चर्चेत हा आलेला आहे. तर दरम्यान पाहिलं तर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींनी नेत्यांसोबत फोटो काढले म्हणून त्यांना पाठिंबा दिला किंवा त्यांनी पक्षात प्रवेश केला असं होत नसल्याचं कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांनी म्हटलेले. तसंच राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था ही ढासळलेली हा आरोपसुद्धा त्यांनी फेटाळून लावलेला आहे. परंतु मित्रांनो, असं असलं तरी दिवसेंदिवस राजकारणाचे गुन्हेगारीकरण हे वाढत असल्याचं नाकारता सुद्धा येत नाही. राज्याच्या राजकारणात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींचा वावर हा आपल्याला सततच पाहायला मिळतोय. खरं तर एकीकडे राजकारणाचा प्रमुख उद्देश हा लोकांची सेवा करणे, कल्याणकारी योजना राबवणे, राज्याची आणि देशाची प्रगती करणे असा असतो. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वेगळंच पायंड पडताना आपल्याला दिसतंय. देश स्वतंत्र झाला तेव्हा राजकारणात काही मूल्ये जपण्यात आली होती. देशाला गरिबी, भूकबळी आणि गुलामी मानसिकतेतून बाहेर कसं काढायचं यासाठी देशातले तत्कालीन नेते मंडळी प्रयत्न करायचे. मग महाराष्ट्रातील सी डी देशमुख, यशवंतराव चव्हाण यांचं राजकारण हे आपण पाहिलेलंच आहे. परंतु एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून महाराष्ट्रातील राजकारण हे वेगळ्याच दिशेने फिरताना दिसलं. त्यामुळे मग अशात महाराष्ट्राच्या राजकारणात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींचा शिरकाव हा केव्हापासून झाला आणि गुंडांना राजकारणी लोक हे राजकारणात का लागतात आणि राजकारण आणि गुन्हेगारी जगतात काम कसं केलं जातं त्याचबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका. तर सर्वात आधी महाराष्ट्रातील राजकारणाचं गुन्हेगारीकरण हे केव्हापासून आणि कसं सुरू झालं याबद्दल बोललो तर महाराष्ट्रात राजकारणाचे गुन्हेगारीकरण होण्याची सुरुवात पाहिली तरी गिरणी कामगारांच्या संपातूनच आपल्याला पुढे आलेली दिसून येते. मुंबईत गिरणी कामगारांचे संप वाढू लागलेले.
ते हाणून पाडण्यासाठीच बळाचा वापर हा होऊ लागला. संपामुळे गिरण्या बंद पडल्या, ज्यात लाखो मिल कामगार बेकार झाले. कुटुंब देशोधडीला ही लागली होती. घरात पैसा नसल्यामुळे आर्थिक चणचण जीवघेण झालेली, बेकारी, हाताला काम नाही, त्यामुळे काही गिरणी कामगारांची मुलं मग सहज मिळणाऱ्या पैशाकडे आकर्षित होऊन गुन्हेगारी क्षेत्राकडे वळली. ज्यात खरं तर एका वृत्तसंस्थेशी बोलताना वरिष्ठ पत्रकार प्रभाकर पवार यांनी सांगितलं की गिरण्या बंद झाल्यामुळे मुलांचं शिक्षण, बेकारी असे ज्वलंत प्रश्न कामगार आणि त्यांचे कुटुंब पुढे होते. हेच प्रमुख कारण होतं की काही गिरणी कामगारांची मुलं गुन्हेगारीकडे वळली. मग बळाचा वापर करून गुंड लोक हे समाजात आपला दबदबा कायम ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. तर मग तेव्हा गिरणी कामगारांच्या कुटुंबाशी थेट संबंध असणारे मुंबई अंडरवर्ल्डमध्ये सक्रिय प्रमुख असे दोन चेहरे होते, ज्यात भायखळ्यातील दगडी चाळीतील अरुण गवळी आणि दादरचा अमर नाईक या दोघांनाही राजाश्रय हा मिळाला होता असं सांगितलं जातं. ज्यात खरं तर तुमचा दाऊद तर आमचा अरुण गवळी असं म्हणत बाळासाहेब ठाकरे यांनी एकदा भर सभेत अरुण गवळीचं कौतुक केलेलं. तर अरुण गवळीवर अनेक गुन्ह्यांचे आरोप होते. पुढे ठाकरे आणि गवळी यांच्यात काही कमालीचा दुरावा हा निर्माण सुद्धा झाला होता. तर पुण्यात पाहिलं तर दोन हजार सालापासून जेव्हा जमिनीचे भाव हे वाढले तसतसं पुणे शहराच्या राजकारणात पाहिलं तर गुन्हेगारीचा उदय हा आपल्याला पाहायला मिळाला. तर मग पुण्यात पाहिलं तर गजानन मारणे, बाबा बोडके, शरद मोहोळ या गुंडांवर खंडणी, जीवघेणा हल्ला करणे, बळजबरीने जमीन बळकावणे असे गंभीर आरोप आहे. पण त्यांचे राजकीय हितसंबंध पाहिले तर असल्याचं सांगितलं जातं. तर दुसरीकडे पाहिले तर एकेकाळी सोलापूरच्या अंडरवर्ल्डचा डॉन मानला गेलेल्या आणि कर्नाटकमधून सलग तीन वेळा अपक्ष आमदार झालेल्या रवी पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेशसुद्धा हा केलेला आहे. तर मग सर्व पक्षातील नेत्यांचे पाहिले तर स्थानिक गुन्हेगारांशी संबंध असतातच. आजही पुण्यात आणि मुंबईमध्ये आणि राज्यातील इतर ठिकाणी गुन्हेगार आणि राजकीय नेते त्यांचे साटेलोट असल्याचं हे पाहायला मिळतं, असं काही निवृत्त I P S अधिकारी सुरेश खोपडे हे सांगतात. त्यामुळे या सगळ्या घडामोडीतून आपल्याला हेच दिसून येतं की राजकीय नेते आणि कुख्यात गुंड यांच्यात किती जवळचे संबंध असतात. तर मग अशात या नेत्यांना गुन्हेगारांचा राजकारणात नेमका राजकीय फायदा हा काय होतो तर हे पाहूयात. तर खरं तर दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत दोनशे तेहतीस विजयी उमेदवारांपैकी त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होते. तर यांपैकी एकशे एकोणसाठ म्हणजेच लोकसभेतील तब्बल एकोणतीस टक्के खासदारांच्या विरोधात खून, अत्याचार, चोरी, दरोडे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हेसुद्धा हे दाखल आहेत. तर केरळमधील एका काँग्रेस खासदाराच्या विरोधात तर दोनशे चार गुन्हे दाखल असल्याची माहिती त्यांनी प्रतिज्ञापत्रातच ही दिली होती. तर यात मारामाऱ्या, बेकायदेशीरपणे खाजगी मालमत्तेत प्रवेश करणे, दमदाटी अशा विविध गुन्ह्यांची नोंद आहे.
तर maharashtra विधानसभेच्या गेल्या ऑक्टोबर महिन्यात पाहिलं तर झालेल्या निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांपैकी एकशे तेरा जणांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तर आता निवडणुकीच्या रिंगणात जो व्यक्ती मतपेटीत मतदान आणून देतो त्यांना राजकीय नेते जवळ करतात. यामध्ये नेत्यांचे कार्यकर्ते असतात आणि त्यासोबतच स्थानिक गुंडही हे सहभागी असतात आणि हेच काम हे गुंड राजकीय नेत्यांना करतात. तर गावात आणि विशेषतः शहरात गटाटटाचं राजकारण धगधगत राहतं तेव्हा लोकांवर बळाचा वापर करून त्यांनी आपल्यालाच मतदान करावं यासाठी राजकारणी लोक राजकारणामध्ये गुंडांची मदत घेतात आणि इथेच राजकारण्यांना गुंडांची खरी गरज भासते. तर आता तसं पाहिलं तर अशा गोष्टी होणं हे एक दुर्दैवीच आहे, पण प्रशासकीय यंत्रणेच्या ढिसाळ कारभारामुळेच गाव आणि मोहल्ल्यातील बाही लोकांचा दबदबा हा वाढतो. तसंच यापूर्वी पाहिलं तर राजकीय विरोधकांना संपवण्यासाठी सुद्धा गुन्हेगारांचा वापर करणं राजकारण्यांनी सुरू केलं होतं. नंतर गुन्हेगारसुद्धा हळू राजकारणात मग उतरू लागले, कारण त्यांना आपलं बळ हे कळू लागलं. मग ज्या व्यक्तीकडे निवडून येण्याची क्षमता आहे अशा व्यक्तींना पक्षांकडून तिकीट द्यायला सुद्धा सुरुवात झाली असंही काही सांगितलं जातं. तर आता तिसरी गोष्ट म्हणजे राजकारणाला जे लोक पैसा कमवण्याचं एक माध्यम असल्यास मानतात असे लोक गुंडांचा उपयोग करून अवैध धंदेसुद्धा सुरू ठेवतात, असं काही ज्येष्ठ राजकीय विश्लेषक सुहास पळशीकर यांनी एका लेखात नमूद केलेले. तर मग अशा काही पद्धतीने राजकीय नेते गुंडांचा वापर हा स्वतःसाठी वोटिंगसाठी हे करत असतात. तर आता हे तुम्हाला समजले असेलच. मग अशात महाराष्ट्रातील सद्यस्थितीवर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.